Hi everyone, welcome back my YouTube channel. तर आज महालक्ष्म्यांसाठी आजचा दिवस तेवढाच बाकी आहे. उद्या आपण महालक्ष्म्या बसवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आज फराळाचं बनवून घ्यायचं आहे. फराळामध्ये आज बुंदीचे लाडू, करंजा आणि सुजीचे लाडू, त्यानंतर लगेचच अनारसे, एवढं सारं आज आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यामुळं आज कसं आहे, थोडी धावपळच होणार आहे, कारण की एवढं सारं बनवायचं म्हटल्यावर थोडा तर वेळ लागणारच आहे. त्यामुळं मग आता अगोदर मी आवरावरी करून घेते आणि त्यानंतर लगेचच आपण फराळाचं बनवायला सुरुवात करूयात. आता सगळी कामे आवरून झालेली आहेत, त्यामुळं मग लगेचच बुंदी बनवायला घेतली. त्यामुळं लगेचच चना डाळीचं पीठ मिक्स करून घेतलं आणि त्याचीच आपल्याला आता इथे बुंदी करायची आहे. छान अशा प्रकारे चाळणीने आपण इथे गाळून घेतलेली आहे आणि बघा किती छान अशी बुंदी आपली खाली पडलेली आहे तेलामध्ये, कढईमध्ये. तर अशी छान झालेली बुंदी आता आपल्याला व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळी बुंदी काढून एकत्र करून घ्यायची आहे. छान अशा प्रकारे आपण आता सगळी बुंदी काढली आणि चाचणी करून घेतली होती आणि लगेचच त्यामध्ये ती चाचणी मिक्स केलेली आहे. मिक्स करून आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स हलवून घ्यायचं आहे. तशी काही रेसिपी मी पूर्ण टाकलेली नाही, थोडं शॉर्ट शॉर्टमध्ये टाकलेलं आहे. जर तुम्हाला फुल video पाहायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला ह्याचा फुल video पण मिळून जाईल. त्यानंतर लगेचच ते थोडंसं साईडला ठेवलं आणि त्यानंतर लगेचच आपण अनारसे बनवायला घेतलेले आहेत. लक्ष्म्यांसाठी आम्ही 5 वस्तू बनवत असतो. त्यामध्ये बुंदीचे लाडू, अनारसे, करंजा, पापड्या आणि त्यानंतरचा पाचवा म्हणजे सुजीचे लाडू. तर त्यानंतर आपण बुंदीच्या लाडूनंतर अनारसे बनवायला घेतलेले आहेत. त्याला छान अशा प्रकारे खसखस लावून घेतलेली आहे. बघा किती छान दिसत आहेत, पांढरे शुभ्र. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला ह्याला काय करायचं आहे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. अनारशाची एकच बाजू तळल्या जाते, दुसऱ्या बाजूला तळत नसतात. त्यामुळं मग मलाही काही अगोदर माहीत नव्हतं, परंतु कसं असतं, अनुभवाने माणसाला सगळंच काही शिकायला मिळतं. त्यानंतर लगेचच मी अनारसे बनवले आणि आईने ते तळून घेतले. आम्ही दोघींनी मिळून हे फराळाचं बनवलं आहे. असं नाही की मी एकटीनं बनवलेलं आहे, दोघींनी मिळून सर्व काही तयारी दोघींची चालू आहे. त्यानंतर लगेचच मी बनवत होते आणि त्यांनी तळून घेतले. त्यानंतर लगेच आपल्याला दुसऱ्याही फराळाचं बनवायचं होतं, दुसऱ्या प्रकारचं. त्यामुळं मग ही अनारशी एवढी सारी तळायला घेतली आणि एक एक करून आपण सगळी अनारशी तळून घेतलेली आहे. महालक्ष्म्यांची कशी असतं, भरपूर घाई असते, करायचं पण खूप असतं आणि 2-3 दिवसामध्ये सगळं काही आपल्याला 1-2 दिवसातच करून घ्यायचं असतं. त्यामुळं मग कसं असतं, 2-3 दिवस हे घाई गडबडीचेच असतात. त्यामुळं मग आपल्याला ह्याच दिवसांमध्ये सर्व काही आवरून महालक्ष्मी आपण मांडून घ्यायचे असतात. आता आपले अनारसे बनवून रेडी झाले. सकाळी भक्तीची आरती होती तिच्या शाळेमध्ये, त्यामुळं मग ती मोदक.
आज तिची आरती असल्यामुळे मग ती लवकर घरी आली होती आणि त्यात आज शनिवार असल्यामुळे हाफ डेही होता. त्यानंतर लगेचच ती घरी आली. घरी आल्याच्या नंतर आम्हालाही थोडंसं कसं रिलॅक्स वाटलं, कारण की ती घरी आल्यावर थोडा वेळ प्रांशूला तिने आल्याच्या नंतर झोपी घातलं, थोडं सांभाळलं आणि त्यानंतर आम्ही कसं मग निवांत झालो बाकीचं फराळाचं आवरून घ्यायला. त्यानंतर लगेचच खोबरकिसाच्या करंज्या बनवायला घेतल्या, कारण की खिसाच्या करंज्या ह्या खूप छान होतात पण आणि चवीला पण खूप छान लागतात. त्यामुळं मग आम्ही कसं दरवर्षी खिसाच्याच करंज्या बनवत असतो. त्यामुळं मग एक एक करून सगळ्या करंज्या करून घेतल्या आणि त्यानंतर लगेचच तेलामध्ये तळून घेतल्या. आता करंज्या वगैरे आपलं तर काय 3 आयटम तर बनवून झाले होते. आता फक्त राहिल्या होत्या त्या म्हणजे आपल्या लक्ष्म्यांसाठीचा फुलवरा. फुलवरा म्हणजे त्यामध्ये आमच्याकडं बनवल्या जातात पापड्या आणि बाकीचं थोडंफार बनवलं जातं, त्यालाच आम्ही फुलवरा असं म्हणत असतो. तुमच्याकडं काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आपल्या ह्या करंज्या बघा आता तळून छान अशा रेडी झालेल्या आहेत. एक एक करून आपले आता 3 फराळाचे आयटम रेडी झालेले आहेत. छान अशा प्रकारे आपल्या करंज्याही बनवल्या आहेत आपण आणि बाकीचंही बनवलं. त्यानंतर लगेचच आपण पापड्या बनवायला घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपण अगोदर पापड्या बनवून घेतलेल्या आहेत थोड्याशा आणि त्यानंतर लगेचच आपल्याला फुलवारा बनवायचा आहे. फुलवाऱ्यामध्ये आपण ते लक्ष्मीसाठी साहित्य बनवतो. आमच्याकडं ना आम्ही काय काय बनवतो हे आता तुम्हाला बघण्यातच येईल. बघा आता मी एक एक बनवत आहे. त्यामध्ये सुरुवातीलाच पापड्याच बनवायला घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर लगेचच वेण्या बनवायला घेतलेल्या आहेत. त्यानंतर आरशे, पंचपाळ आणि त्यानंतर लगेचच बांगड्या, जोडवे एवढं सारं आम्ही बनवत असतो. तुमच्याकडं बनवतात का नाही हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा हा video कुठपर्यंत पोहोचला आहे तेही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर लगेचच बघा ह्या वेण्या, ह्या पण आमच्याकडे लक्ष्म्यांसाठी बनवल्या जातात. त्याही लगेचच मी बनवून घेतलेल्या आहेत छान अशा प्रकारे. बघा किती सुंदर दिसत आहेत आणि त्या किती छानही वाटत असतात. असं काहीतरी करायला खूप मस्त वाटतं आणि वर्षातून एकदाच येतं, त्यामुळं कसं असतं मनामध्ये पण खूप उत्साह असतो आणि त्याच उत्साहामध्ये आपल्याला असं काहीतरी करायला खूप मस्त वाटतं. हे कसं आहे पूर्वीपासून चालत आलेलं आहे, त्यामुळं मग आपणही अशाच पूर्वीची जी परंपरा आहे तीच आपण समोर चालवत असतो. हे बघा एवढं सारं बनवलेलं आहे मी. नागणीचे पान, आरशे, वेण्या, जोडवे, बांगड्या आणि बगवी एवढं सारं आमच्याकडं बनवलं जातं. यापेक्षा जास्त तुमच्याकडं काय काय बनवलं जातं आणि तेही सांगा. आणि आम्ही बघा आईने आणि मी आम्ही दोघींनी मिळून हे फराळाचं बनवलेलं आहे. पापड्या आईने तळल्या आणि मी लाटून दिल्या होत्या. सण म्हटलं की कसं एका माणसाच्यानं काहीच होत नाही, त्यामुळे जेवढी घरामध्ये माणसं असतात ना तेवढे पण कमी पडतात.
त्यानंतर आपलं आता फराळाचं बघा बनवून रेडी झालेलं आहे. अनारसे, करंजा, पापुड्या आणि बुंदीचे लाडू. बुंदीचे लाडू हे थोड्या वेळानंतर बांधून घ्यायचे आहे, कारण की चाचणी सुकायला वेळ लागतो. आता स्वयंपाक झाला, रात्रीचे 8 वाजलेले आहेत.
आता उद्या महालक्ष्मी बसणार आहेत, त्यामुळे मग आजचा दिवस हा फराळ बनवण्यामध्येच गेलेला आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि रात्रीचे आता 8 वाजलेले आहेत, त्यामुळे मग आता आत्तापर्यंत पूर्ण कामे आवरून झालेली आहेत. चला तर मग आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओ पाहायला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.